नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय शंभूराजे, जय संविधान आणि जय भीम. तरी मी आज हे बघा शेतामध्ये आलो होतो. तरी मी आज राऊंड मारायला आलो. राऊंड मारला आणि थोडंसं गवत घेऊन जाऊ म्हणलं जनावरासाठी. तरी हे पहा गवत भरपूर असं मी गवताच्या ठिकाणी आलो. हे बघा सोयाबीनमध्ये एवढं गवत आहे. तरी आपण शेतकरी बंधूंनो, ह्या पावसानं धुमाकूळ घातल्यामुळं भरपूर असं शेतीचं प्रकरण बिघडून गेलेलं आहे. आता मूग पण खराब झाला, उडीद पण खराब झालेलाच आहे. आता सोयाबीनचं काय आहे काय माहिती नाही आहे. आणि वरून जे पावसानं धुमाकूळ घातला त्यामुळं भरपूर नुकसान झालेलं आहे. आणि प्रशासनाला माझी एक विनंती आहे की शेतकरी बंधूंना जे बी काही आहे भरपाई करून द्यावावं, हे माझे सांगणे आहे. तरी हे पहा, ह्या पद्धतीमध्ये सर्व शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. आणि आपल्या पाटबंधारा धनेगाव इथूनसुद्धा तो छोटा पूल जो आहे ते पूल पण 72च्या काळामधला आहे. तरी त्याची दखल घ्यावावं हे प्रशासनाला माझे सांगणे आहे. जय भीम, जय शिवराया, जय शंभूराजे. शेतकऱ्यांनो, लाईक, कमेंट, सबस्क्रायबर करा. गरिबाला भरभरून तुम्ही मला पुढं नेऊन सोडा. मी तुमच्या पाठीशी आहे कधी पण. धन्यवाद.